नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी आपण आहात बीड जिल्ह्यातील पाथरूड या ठिकाणी आणि या ठिकाणी रस्त्याचे काम होतात आणि काम करत असताना नेमकं कशा प्रकारचे काम होते काही लोकांच्या माझ्याकडे शिकायत आलेत. अं, माझं हे मत नाही, पण नेमकं आपलं काय मत आहे,
काम बरोबर नाही व्हायला सर.
नेमकं काय बरोबर होण्या?
याच्यात काय खडी नाही, सिमेंट नाही.
हां,
हा, ते ते इस्टिमेट काढावा कामात.
म्हणजे गावकऱ्याची मागणी की या रोडच्या कामाचं एस्टिमेट काढावा.
हा,
एस्टिमेटमध्ये नेमकं काय लिहिले आपल्याला माहिती आहे?
इस्टिमेट आणून दाखवा, आम्ही दाखवतो. पण
ठीक आहे, अजून काय तक्रार तुमची? सिमेंट कमी आहे का?
सिमेंट नाही, काय खडी किती इंच आहे ते इंजिनियर आणा, हे तर सांगावं.
या ठिकाणी इंजिनियर कोण आहे कामावर?
असन कोणीतरी नाही, असन असन कोणतरी असन, अधिकारी असन ना कोणीतरी, असं काय हम्म.
नाही नाही, असं होत नाही साहेब, असं होत नाही. अं, जो कोणी इंजिनियर असेल जो कोणी इंजिनियर असेल त्याला विनंती राहील की कम कमीत कमी अशा विकास कामात कामाच्या लोकांना यायला पाहिजे.
अधिकारी साहेब असते
माझ्यासोबत माझे सरपंच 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 आपलं काय मत आहे?
बोला ना, काय म्हटलं बोला सांगा.
जनतेचं मत असं आहे की आपलं काय मत आहे?
काम चांगला व्हायला लागला साहेब, काम चांगलं आलाय, सिमेंट चांगला आहे, रेती हा
काम चांगलं होले. नेमकं जनता काय म्हणते मग?
काम चांगलं व्हायला लागलं.
इधरला
नाही, नाही.
देव सरपंच सरपंच
माझं करू नाही, माझं करू. सरपंच, किती लाखाचं काम आहे?
हे वीस लाखाचं काम आहे साहेब,
बरोबर, एस्टिमेट प्रमाणे काम होतंय का?
शंभर टक्के शंभर टक्के खोदकाम केला, जेसीबीनं त्याला उकरून त्याला बेड अगोदर टाकला.
नाही, पण तुम्ही खोदकाम केलं नाही, जनतेची मागणी अशी. हम्म. मुरुम टाकलाय का?
हा, त्याच्यानंतर मुरुम खडी मोठा सुलिंग जे असतं का ते दाबून घेतलं.
हम्म. दबाव आपण कोण आहे?
हो साहेब, इकडे बोला अगोदर.
हां, बोला बोला.
मला तर माझं
हा
बरं,
तर होऊ दे ना अगोदर,
मग एक एक होऊ दे, एक
तुम तुमचं हां, ठीक ठीक आहे. हे <laughs> नाही नाही नाही, सरपंच बोलतोय आपण.
माझं झालं ना ते त्याला उत्तर बोलायला लागला नाही. हे चांगलं आहे ना, तुम्ही जे हे त्यांच्या जागरूकता आहे तुमची
नाही नाही, सरपंच बोलताय की हे जे हे
हा
चांगली आहे.
जे वीस लाखाचं काम आहे, आपल्याला अभिषेक नको, वीस लाखाचं काम आहे.
हो, हे वीस लाखाचं काम आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये खडी मुरुम सोलिंग ते अगोदर टाकून काय दाबून घेतला.
हां हां,
त्याच्यानंतर सोलिंग आपण सिमेंटच्या कामाचं काम आहे का बेड बेड टाकला.
बेड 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 मग
त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर तुम्हाला माहित असेल की बाजारचा रोड कसा होता, हे तुम्हाला सगळं माहित आहे सगळ्याला.
गज काय वापरलाय का?
हा
काय आता कसं दिसायला लागला हे सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहावा.
हम्म. बरं,
आता जरा ह्याच्यामध्ये थांबत लागे साहेब,
ऐकून घ्या त्यांना,
हां, बोला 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 बोला, हां बोला
पत्रकार मी बोलायला नंतर
ऐकून घ्या, म्हणतात ना ते
बोला,
बोला ना तुम्ही.
सरपंच
हां, बोला बोला बोला.
हे गलती तुम्ही बिलकुल काढू शकतात, कारण मला स्वतः सरपंच असल्या, माझी पत्नी सरपंच असल्यामुळं मला बी गावाचा काम एकदम शंभर टक्के चांगला करायचा आहे, हे माझ्या मनात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता गावामध्ये काय कोणी मरत असेल तर त्याची बी आपण पूर्तता करू.
ठीक, हा,
चांगल्या कामं करण्याची आपली इच्छा आहे आणि अजून बी काय राहिला असेल तर आपण काम चांगलं करू.
ओके, धन्यवाद सरपंच. या ठिकाणी कोणी कामगार आहेत का ज्याने की मुरुम दाबला किंवा रोलर आणलं?
हा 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 जे
कोण आहेत?
आहेत आहेत.
ज्याला आम्ही काम दिला हे दत्ताभाऊ वखरे काय हे समोर तुम्ही हा विचारा सांगा.
हां, कुठे आहे दत्ता भाऊ? दत्ता भाऊ. चला, दत्ताभाऊ वाकरे, तुमच्याकडं रोलर आहे, ज्यावेळेस काम करत असताना तुम्ही नेमकं मुरुम दाबला?
रोलरने दाब आहे. हा, आधी थरी टा आधी लेवल दिली, पुन्हा थरी टाकली, पुन्हा मुरुम टाकला, दबाई दिली पाणी मारून.
हम्म.
हाँ, नहीं लगा लगा रहा हूँ.
हा, बेड दिलं.
बेडचा तुमच्याकडे विषय नाही, तुमच्याकडे काम होतं एवढं फक्त की टाकलेल्या रोडवर
हा,
होंगे यहाँ पे क्या आओ ना क्या
मटेरियलवर तुम्ही दबाई करणं, दबाई आपण केली का?
हो, केली.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. अजून कोण तक्रार आहे का रे कोणाची गावाकडे?
नाही, माझ्याकडे
आता तुझं काय म्हणणं आहे का?
नाही, आपलं काय नाही. त्यांचं म्हणणं आहे.
ए
माझ्या जो गावामध्ये सरपंच आहे ते ठीक आहे.
हम्म हम्म.
जे बोलणार ते रस्ता बरोबर करणार, ही माझी गोष्ट आहे. जय हिंद.